आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी सध्या जामिनावर बाहेर आहे आणि तिने तिच्या ट्रोलर्सना फटकारलं आहे. सध्या देशात एका यूट्यूबरने केलेल्या वादग्रस्त वक्तव्य खूपच चर्चेत आहे. यावर त्या मराठमोळ्या अभिनेत्रीने सवाल केले आहेत. तिनं म्हटलं आहे की हे यूट्यूबर आपल्या व्हिडिओमध्ये सर्रासपणे रेट विचारतात, विचित्र शब्द वापरतात, पण यांच्यावर कारवाई होत नाही. इथे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुझा आजचा रेट काय असे विचारणारे अनेक असतात, त्यांच्यावरही कारवाई होत नाही. हे यूट्यूबवर वाटेल ते बोलतात, पण हीच गोष्ट जर आम्ही केली, आम्ही फक्त एक उपहासात्मक कविता टाकली होती तर आम्हाला जेलमध्ये टाकण्यात आलं. 6 वेळा जामीन नाकारला गेला. 40 दिवस जेलमध्ये काढल्यानंतर माझी जामिनावर सुटका झाली. केस अजूनही संपलेली नाही आहे, केस सुरूच आहे, मी जामिनावर बाहेर आहे. आज मोदी सरकार आल्यामुळे बोलण्याचं स्वातंत्र्य मिळत आहे, नाहीतर दाबून टाकलं जातं, जेलमध्ये टाकलं जातं, असं तिनं म्हटलं आहे. ही अभिनेत्री आहे ketaki chitale. Ketaki चितळेला आपण तुझं माझं ब्रेकअप, लक्ष्मी सदैव मंगलम, सास बिना ससुराल अशा मालिकांसाठी ओळखतो. बालिका वधू ही मालिका केतकीच्या हाती येता येता राहिली, तर लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेतून तिला आरोग्याच्या कारणास्तव काढून टाकण्यात आलं होतं. हे प्रकरण खूप गाजलं होतं. केतकी कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. ती पुन्हा एकदा या व्हिडिओमुळे चर्चेत आली आहे. केतकीला 40 दिवसांची जेल झाली होती. त्यावेळी तिनं महाराष्ट्रातील एका ज्येष्ठ नेत्यांवर उपहासात्मक कविता सादर केली होती. त्यावेळेला तिला जामीनही नाकारण्यात आला होता. अशा वेळी एखादा यूट्यूबर अत्यंत घाणेरड्या गोष्टी बोलतो आणि त्याच्यावर कोणतीच कारवाई का होत नाही, हा विरोधाभास केतकीनं तिच्या व्हिडिओमध्ये बोलून दाखवला आहे. सोबतच तिने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. ते जिंकून आल्यामुळेच व्यक्तिस्वातंत्र्य टिकून आहे, अन्यथा दुसऱ्यांच्या सरकारात मुस्कटदाबी करण्यात येते, आपल्याला दाबून टाकण्यात येतं, असंही तिनं म्हटलं आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.